आपल्याला एवढा ठाम विश्वास झाला आहे की रिपब्लिक एक आभास उरलेला आहे. या <clears throat> काय काय झालंय, मोदींनी काय केलं या मागच्या 11 वर्षात, मोदींनी काय करून टाकलं या देशाचं, की आपण स्पष्टपणे बोलू शकतो की हा एक आभास उरलेला आहे, हे रिपब्लिक नाही. काय <clears throat> तर आपण मोदींची जी काळी कृत्य आहेत त्याच्याकडे लक्ष देऊ. काय झालं की सगळं काही कॉन्सन्ट्रेशन ऑफ एक्झिक्युटिव्ह पॉवर या देशात ज्यावेळेस मोदी सत्तेवर आले 2014 पासून, तर त्यांनी आपलं पीएमओचं गठन केलं. लोक पाहतच बसले, पण ह्या सगळ्या घटना आपल्याला <clears throat> they have been happening, passing us by. So त्यांनी पीएमओ एक खूप ताकदवर पीएमओ म्हणजे प्राईम मिनिस्टर्स ऑफिसनं तयार केलं. त्यात सगळे गुजरातले आपले त्याचे कॉन्फिडंट IAS officers वगैरे होते, सगळे जमा केले, आणखी त्यांनी ते <coughs> पीएमओ मध्ये भरले आणि पीएमओ एक सत्ता केंद्र बनलं. या देशात होतं की कॅबिनेट किंवा <clears throat> parliament वगैरे वगैरे ह्या गोष्टी होत्या, ह्याच्याकडेच खरी सत्ता होती. म्हणजे सत्ता असायला पाहिजे की गव्हर्नमेंट कसं चालतंय वगैरे वगैरे याच्यावर नियंत्रण असायला पाहिजे. पण ह्या गोष्टी त्यांनी निरर्थक करून टाकल्या. आज काय होतं की पीएमओ मध्ये जे सेक्रेटरीज वगैरे असतात, मिनिस्टर्स असतात, त्यांचे सेक्रेटरीज वगैरे असतात, त्यांना काहीही किंमत उरली नाही. त्यांचे एक एक्स्ट्रा <clears throat> म्हणजे कॅबिनेटच्या बाहेर असणारे काहीतरी सिक्रेट काहीतरी वर्तुळ असते वगैरे, तिथे निर्णय घेतले जातात. आणि कोणतं ते वर्तुळाची नावं सांगायची गरज नाही तुम्हाला, बऱ्याच जणांना याची ओळख असेल, तर तिथे निर्णय घेतले जातात. ते निर्णय फक्त कम्युनिकेट केले जातात. तर सेक्रेटरीला सुद्धा पीएमओ मधून सांगण्यात येते की असा असा निर्णय झालेला आहे. डिमॉनिटायझेशन असो किंवा जीएसटी असो किंवा कोणतेही असो, किंवा कोविडच्या वेळेस त्यांनी लॉकडाऊन केला, ते सुद्धा कोणत्याच मिनिस्टरला माहित नव्हतं. एकाएकी त्या तिथून ऑर्डर येते की ओके असं असं झालं आणि त्यामुळे हे सगळं इम्प्लिमेंट करायचं आहे. तर मिनिस्टर्स वगैरे किंवा मिनिस्ट्रीज ह्या फक्त इम्प्लिमेंटेशनच्या एजन्सीज उरल्या आहेत, तिथे निर्णय होत नाही. तर हे त्यांनी हा बदल केलेला आहे. हा बदल एक फार कॉन्सिक्वेन्शियल बदल आहे, पण आपल्याला काही समजलं नाही. पीएमओ आधी सुद्धा अस्तित्वात होते, त्यामुळे आपल्याला असं वाटलं की okay, it's in continuum, the whatever is happening, it just a matter of extent. Okay. दुसरी गोष्ट त्यांनी काय केलं की capture and weaponisation of investigating agency, ही सगळ्याच्या परिचयाची आहे की ईडी येतो किंवा सीबीआयची धाड पडते किंवा आयटीची हे करते किंवा एनआयए रेड करते. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी पूर्णपणे कॅप्चर केल्या, आणखी अस्तित्वात होत्या पण त्यांनी कॅप्चर केल्या आणि याला वेपनाइज केलं टू न्यूट्रलाइज the opposition वगैरे वगैरे. ओके. तिसरी गोष्ट त्यांनी केली क्रिमिनलायझिंग डिसेंट. त्यांनी येता येताच त्यांनी सगळ्या इन्स्टिट्यूशनल जे स्टेटचं इन्स्टिट्यूशनल स्ट्रक्चर होतं त्याचा ताबा घेतला पहिल्यांदा, की सगळीकडे आपापली.